लक्ष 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 लक्ष.
प्रहार संघटनेच्या वतीनं संताजी धनाजी पुरस्कार वितरण व मार्गदर्शन मेळावा बावीस मे रोजी नाशिकमध्ये. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी सकाळी दहा वाजता K T H M college शेजारील रावसाहेब थोरात सभागृह, नाशिक येथे निष्ठावंत कार्यकर्ता व पदाधिकारी सन्मान संताजी धनाजी पुरस्कार वितरण व मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या विशेष कार्यक्रमास प्रहार पक्षाचे संस्थापक, जनतेचे लाडके नेते व राज्याचे माजी मंत्री श्री बच्चूभाऊ कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात प्रहार संघटनेतील निष्ठावंत कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात येणार असून त्यांच्या कार्याची दखल घेऊन संताजी धनाजी पुरस्कार प्रदान करण्यात येतील. या सोहळ्यादरम्यान श्री बच्चूभाऊ कडू मार्गदर्शनही करणार आहेत. संघटनेच्या वतीनं दिव्यांग बांधव, विधवा माता भगिनी, वृद्ध, अनाथ व वंचित घटक यांना विशेष निमंत्रित करण्यात आलं आहे. तसेच बच्चूभाऊंचे हजारो समर्थक, प्रहार सैनिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे आयोजनकर्ते म्हणाले, श्री बच्चू कडू येणार म्हटल्यावर गर्दीही होणारच, व्हायलाच पाहिजे. तर तुमच्या आमच्या अस्तित्वाची जाणीव या सरकारला होईल, हेच लक्षात ठेवा. कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन प्रहार संघटनेच्या वतीनं करण्यात आलं आहे. Nashik Laksh news bureau report, Nashik.